तेवीस डिसेंबर रोजी महाराष्ट्र ॲडव्होकेट प्रीमियर लीग जिल्हा न्यायालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेत महाराष्ट्र राज्यातील कानाकोपऱ्यातील वकील वर्ग सहभाग नोंदवत आपला खेळ प्रदर्शित करत असताना खलापूरमधून विकास इलेव्हन खलापूर ॲडव्होकेट टीमनेही सहभाग नोंदवला आहे. ॲडव्होकेट विकास म्हात्रे व उमेश पवार यांच्या मार्गदर्शनाखाली खलापूर टीमने श्री क्षेत्र अष्टविनायक येथील श्री वरद विनायक गणपती बाप्पाचे दर्शन घेत खलापूर टीम छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी रवाना झाली आहे. या टीममध्ये विकास म्हात्रे, उमेश पवार, सचिन चाळके, योगेश माणकवले, संजय टेंबे, सोमनाथ दलवी, महेश भद्रिके, मनोज पाटील, रितेश पाटील, रोहन क्षीरसागर, जयेश चावडे, भगवान लाले, तुषार बॉम्बे, रमेश पाटील हे वकील वर्ग सहभाग दर्शवत आपला खेळ प्रदर्शित करणार आहेत. तर खलापूर टीमला सर्व खलापूर तालुक्यातील सर्व नागरिकांनी शुभेच्छा दिल्यात.
नमस्कार, आम्ही सर्व आज खालापूर युवा वकील संघटनेतर्फे आम्ही खालापूर क्रिकेट टीम ॲडव्होकेट विकास म्हात्रे अध्यक्ष आणि अ, उपाध्यक्ष आमचे पवार साहेब उमेशजी पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज संभाजीनगर येथे क्रिकेट खेळण्यासाठी चाललेलो आहेत. पुढील पाच दिवस आम्ही तिकडचा आमचा प्रवास आहे. पूर्ण महाराष्ट्रामधील शंभर टीम आहेत तिथे येणार आहेत आणि त्या शंभर टीममध्ये आपल्या खालापूरचं नाव आम्ही संभाजीनगरमध्ये चमकवणार नक्कीच आहोत. आज आम्ही सर्वजण आमची टीम घेऊन आम्ही गणपती बाप्पाच्या दर्शनाला आलेलो आहे. गणपती बाप्पा आम्हाला अ, दोन्हीच्या दोन्ही आमच्या मॅच जिंकून तिसऱ्या मॅचला सुद्धा आम्ही फायनलला जाऊ आणि चांगल्या प्रकारे आम्ही गेम खेळून आणि आपल्या खालापूरचं नाव जास्तीत जास्त मोठा करण्याचा प्रयत्न करू. त्यासाठी आमचे कॅप्टन सोमनाथजी दळवी आणि आमचे अ, सचिनजी चाळके यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व आज क्रिकेट खेळायला जाणार आहोत.
आम्ही बाप्पाच्या चरणी एकच प्रार्थना करतो, सर्वांना सुखरूप घेऊन जाऊन सर्वांना सुखरूपपणे कोणाला दुखापत न करता आम्ही व्यवस्थित घरी पोहोचावी हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आम्ही नक्की विजय नक्की आहे आमचा.
गणपती बाप्पा.
नमस्कार. गेले बारा वर्ष विकास म्हात्रे, उमेशजी पवार साहेब या दोघांच्या अध्यक्षतेखाली खालापूर ॲडव्होकेट टीम ही ऑल महाराष्ट्रामध्ये ज्या ठिकाणी महाराष्ट्र ॲडव्होकेट प्रीमियर लीग असते लेदर बॉल, त्या ठिकाणी आम्ही जातो आहे. खास करून तुम्हाला सांगतो की खालापूर टीमचं वैशिष्ट्य असं आहे की जवळ पाच ते सहा प्लेअर हे फोर्टी फाईव्ह प्लस आहेत, परंतु ह्या वर्षीचं वैशिष्ट्य असं आहे की सुंदर पद्धतीने प्रॅक्टिस केलेली आहे. ॲडव्होकेट सोमनाथजी दळवी यांच्या इथे जे आम्ही नेट लावले त्या ठिकाणी खरोखर रेग्युलर प्रॅक्टिस करून खूप मुलांनी मेहनत घेतलेली आहे. विशेष म्हणजे असं आहे की विकास म्हात्रे साहेबांनी या ठिकाणी खरोखर खालापूरची टीम मस्तपणे तयार केलेली आहे. आत्ताच झालेल्या ठाणा ॲडव्होकेट प्रीमियर लीगमध्ये नवी मुंबई या टीमला हरवून खालापूर टीमचं या ठिकाणी नक्कीच मनोबल वाढलेलं आहे. आणि मला विशेष करून सांगायचं आहे की आपण सर्वजण या या ठिकाणी वरद विनायक गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन संभाजीनगर या ठिकाणी चाललेले आहोत आणि खरोखर आपण या ठिकाणी नक्कीच जिंकणार आहोत. गणपती बाप्पा!
आज चा एक चांगला शुभ मुहूर्त आपण पकडलेला आहे. रविवारी आपण गणपती बाप्पाच्या दर्शनाला सगळे क्रिकेट प्लेअर यंगस्टर्स आज उपस्थित आहेत. सगळ्यांनी खूप चांगली छान तयारी केलेली आहे. गेले तीन महिन्यापासून सतत नेटवर प्रॅक्टिस सगळे करतायत. यापूर्वी तीन ठिकाणी आपण विजयी नोंदवलेला आहे. आज एक पॉवरफुल टीम आपल्याला पाहायला मिळते सगळ्यांच्या संघर्षातून, सगळ्यांच्या मेहनतीतून. विशेषतः आमचे कोच उमेशजी पवार असतील, त्यांनी या सगळ्यांना पोरांना घडवण्याकरता खूप मेहनत केलेली आहे. कॅप्टन दिवस रात्र ग्राउंडवर उपस्थित राहून सगळ्यांना प्रोत्साहित करून त्यांनी ही टीम घडवलेली आहे. आणि सचिनजी साळके यांची जी मॅनेजमेंट आहे ती अतिशय उत्कृष्ट आहे. फायनान्स मिनिस्टर आमचे रमेशजी मानकावळे असतील, यांचाही यामध्ये खूप मोठं योगदान. जिथे जिथे कमी टीम पडले तिथे तिथे त्यांनी त्यांचा फायनान्स उपलब्ध करून दिलेला आहे. सरपंच साहेब आलेले आहेत, मामा आलेले आहेत आणि देवनावा साईडचे जे दोन खांदे फलंदाज आमदारांचे जावई दोघेही उपस्थित आहेत तिथे. त्यानंतर महेश भद्रेकर हे खास आम्ही पाच लाख रुपये देऊन त्यांना वावरल्यावरून बोलवलेलं आहे. आणि आमचे आबा स्टार गोल्डन ग्रुपचे स्टार प्लेअर नाईट रायडर्स तेही इथं आलेले आहेत.
गोरठण बुद्रुक.
आणि पनवेलवरून एक खास प्लेअर रोहनजी यांनाही बोलवलेलं आहे की स्वतः त्यांनी कॅमेरा पकडलेला आहे. या सगळ्यांचं मनापासून कौतुक. माझे दोन प्लेअर खास ग्राउंडचं पिचचं पाहणी करायला अगोदरच पुढे गेले, ते म्हणजे बोंबे साहेब आणि जितेंद्र जाधव हे इथे अनुपस्थित आहेत. ग्राउंडचं पिचचं पाहणी करून ते आम्हाला रिपोर्ट देणार आहेत. आणि मी या पवित्र स्थानी आपण सगळे इथं आलेत आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन आपलं पुढचं नियोजन आपण इथून सुरू करत आहोत. आपल्याला कुठली इंजुरी होऊ नये, आपला प्रवास सुखाचा व्हावा आणि आपल्याला यश संपादन व्हावं हीच देवाच्या प्रार्थना करून आजचा हा इथला मार्गक्रम आपण सुरू करतो. धन्यवाद.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.